सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण वाचत आहोत अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित लेखमाला, ज्याचं लेखन केलेलं आहे मीनाक्षीताई देशमुख यांनी. कालच्या पुढे सुरू करते. आईची अवस्था पाहून मुक्ता घाबरली. त्या किल्ल्यावरून उडी टाकतील या भीतीनं त्यांना धरून सगळे बसले. तेवढ्यात बातमी आली, काशीराव होळकरांची स्त्री आज्ञाबाईंचा काळ झाला. काशीराव मोहिमेवर. अहिल्याबाईंना सांगायचं कसं आणि कोणी? त्यांना आनंद तर कधी नाहीच, पण दुःखही पुरतं करता येऊ नये. हाय रे दुर्दैवा. अखेर मुक्ता त्यांच्याजवळ जाऊन म्हणाली, आई आई, आता तुम्हाला सावरायला हवंय. त्यांच्या मनापर्यंत काहीच पोचत नव्हतं. त्या वेड्यासारख्या नुसत्या बघत होत्या. त्यांना गदा गदा हलवत मुक्ताबाई म्हणाल्या, मातोश्री सावध व्हा. आनंदीबाई होळकर वारल्या. उठा. काशीराव इथे नाहीत. तुम्हाशिवाय कोण? मुक्ते, अगं मला तर उठवतही न नाही. नको ग नेऊ तिथे, नाही सहन होत. अहो जाहोच्या उपाध्या गळून गेल्यात. कसे बसे हरकुआईने त्यांना पालखीत बसवले. मुक्ताला तर शक्य नव्हते. अर्धग्लानी अवस्थेतच तिथे होत्या. अर्धजागृतावस्थेत असताना गेलेले सर्व मृतात्मे नजरेसमोर तरळत होते. अशातच काशीरावांच्या लग्नाचा विषय तिथल्या बायांनी आपसात काढला. अहिल्याबाईंचं दुःख उन्मळून आलं. घुसमटून रडू लागल्या. अजून आनंदीबाईंचं प्रेतसुद्धा उचललं नव्हतं. अर्धवट ग्लानीतच त्यांच्या हाती दिलेला हार आनंदीबाईंवर टाकत म्हणाल्या, सांभाळ ग माझ्या पोरांना, थोडी पुढं गेली आहेत. सर्वांनाच रडू आवरेनासं झालं. आनंदीबाईंची महायात्रा गेली. अहिल्याबाई पालखी बसून वाड्यात आल्या. मृतवत पडलेल्या, निद्रेत बडबडत होत्या. सुतकाचा तिसरा दिवस. सरकारी कर्जाची भानगड घेऊन दोनशे तीनशेचा जमाव वाड्यावर आला. अशाही दुःखद परिस्थितीत अहिल्याबाईंनी योग्य निवाडा केल्याने शांतपणे जमाव त्यांचा जय जयकार करत निघून गेल्या. छातीवर दगड ठेवून त्या कसेबसे काम रेटत होत्या. बऱ्याच कालावधीनंतर चिरंजीव तुकोजी भेटीस आले. आपणा सर्वांकडून कसे जेरीस आल्याचे रडगाणे घाल गाऊ लागले. शांतपणे अहिल्याबाई म्हणाल्या, आपलं आजपर्यंतचं वर्तन बघता आम्ही आपल्याला जवळही करू नये, पण मातृकर्तव्य करणे आहेच. नारो गणेश तुमचा चाकर आहे.
त्याला चाप लावा. शिंद्यांशी वाईटपणा घेऊ नका. इकडचे तेच आपले हितकर्ते. शिंदे होळकरांची फूट म्हणजे इंग्रजांना अवतण, हे कधीच विसरू नका. टिपूचेही वागणे कृत्रिम, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. हे ओळखून पावले टाका. तुकोजी निघून गेले. त्यावेळपासून सतत चितोड, मेवाड, उदयपूर यांच्या खंडण्या वाटण्यांचे घोळ चालले होते. महादजी मामांच्या मुलीने आपली लेक तिला चांगला नवरा मिळावा म्हणून अनुला अहिल्याबाईंजवळ ठेवले. त्या सुखावल्या. माहेरचा दुवा तिला जपू लागल्या. तिच्या रूपात त्यांना गौरीच परत आलीसं वाटले. रखमाबाईंचा मुलगा मल्हारला ती आवडल्याने अहिल्याबाईजवळ अनुची मागणी घातली. माघ चतुर्दशीचा मुहूर्त ठरला. लग्नाला रखमाबाई सोडून सारे आले. वेगवेगळ्या ठिकाणच्या आलेल्या पत्रांनी त्या उदास होत. कोण कुठला साता समुद्रापलीकडचा फिरंगा व्यापारी व्यापाराच्या निमित्त येऊन पाय रोवू पाहतोय आणि हे घरचे हिंदू मुस्लिम साथ देतात. जो तो आपल्यापुरते बघतोय. अशा राजकारणाने त्यांचं मन विषण्ण झालं. अपत्यव्रत प्रजेला मल्हारने या सात आठ महिन्यात जेरीस आणलं. महिल्याबाई अहिल्याबाईंसमोर अतिनम्रतेनं वागायचं आणि बाहेर चोऱ्या, जुलूम, नजराण्यांची मागणी, इतका घनघोर अन्याय, याचेवर आपण एवढा विश्वास टाकलाच कसा? खूप झाले. स्वतः हरवणे खडबडून जागा झाल्या. सत्वर मल्हारास बोलावून त्याच्या अन्यायाबद्दल जाब विचारत म्हणाल्या, इथे राहायचं तर प्रजेस किंचितही इजा केलेली आम्हास खपणार नाही. उद्याच सुभेदारांच्या छावणीत तुमच्या सरंजामासह चालू नका. अनु इथेच राहील. तो गेल्यावर हरकुआईंनी त्याच्यापासून सावध राहण्याचा सल्ला दिला. मल्हारने आदेश न मानता महेश्वरीतच राहिला. सुभेदाराने नारो गणेशची फार प्रतिष्ठा केली. राखेचे तोबरे तव्यावर उभे केले. साखळदंड लावून कैदेत टाकले. मिरचीची धुनी दिली. घराची जप्ती करून तीस लाख घेतले. जसे करावे तसे भरावे. मंडळी, याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या वाचणार आहोत. ही जी लेखमाला आहे मीनाक्षीताई देशमुख यांनी लिहिलेली आहे आणि मी Neelima Patwardhan त्याचं अभिवाचन करते. तर उद्या पुढच्या भागासह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.